मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सतत शासकीय TENDER, शासकीय लिलाव या संदर्भात माहिती सांगत असतो. अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती मी आजच्या कार्यशाळेमध्ये घेऊन आलेलो आहे. विषय आहे अनएम्प्लॉइड इंजिनियर, ज्याला सुशिक्षित बेरोजगार अभियंता म्हटलं जातं. आपण बऱ्याच वेळेस ऐकतो, बऱ्याच लोकांचे मला इंस्टाग्रामला, यूट्यूबला मेसेज आले की आम्हाला सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याच्या संदर्भात लॉटरी कधी आली, काय आली समजत नाही. ही लॉटरी कुठे बघायची, कशी बघायची, कशी डाउनलोड करायची या संदर्भात माहिती नाहीये. या लॉटरीसाठी आपल्याला काय काय कागदपत्र आपण दिली पाहिजे, नेमकं पब्लिश डेट काय असते, एंड डेट काय असते, कुठे दिली पाहिजे, आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहोत की नाही, या संदर्भात बरेच मेसेज मला येतात. वेळेअभावी कधी कधी उत्तर देणं शक्य होत नाही, त्यामुळं व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आपल्या उद्योजकांना मिळावी यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी हा प्रयत्न करतोय. सर्वात महत्त्वाचं आहे की अनएम्प्लॉइड इंजिनियरची जी लॉटरी असते, ही लॉटरी असते सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यासाठी, ज्यांचं ऑलरेडी शिक्षण डिप्लोमा झाला असेल किंवा इंजिनिअरिंग झाली असेल, ती सुद्धा तांत्रिक विभागात. म्हणजे ते तांत्रिक विभाग तीन प्रकारचे आहेत, एक आहे बांधकाम, एक आहे इलेक्ट्रिकल आणि एक आहे मेकॅनिकल. या तिघांची सुद्धा ही लॉटरी पद्धत येत असते. जर कामाची किंमत ही दहा लाखापेक्षा जास्त असेल तर हे टेंडर्स आपल्याला mahatender पोर्टलला पाहायला मिळतं, आणि जर कामाची किंमत दहा लाख रुपयापेक्षा कमी असेल तर हे TENDER आपल्याला त्या त्या डिपार्टमेंटच्या वेबसाईटला पाहायला मिळतं. आता आपण समजावून घेऊया की आजच्या डेटमध्ये असे कोणते डिपार्टमेंट्स आहेत आणि कोणकोणती कामं आहेत जी आपल्याला सहजरित्या आपल्या लायसन्सवर आपल्याला घेता येतील. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगतो, ही लॉटरी पद्धत त्या लोकांसाठी आहे, जसं की भंडारा जिल्ह्यामध्ये जर लॉटरी असेल तर भंडारा जिल्ह्यातलाच उद्योजक ती भरू शकतो, नागपूर जिल्ह्यातला असेल तर नागपूर जिल्ह्यातलाच तो भरू शकतो. परंतु नागपूर जिल्ह्यातला जर एखादा सुशिक्षित बेरोजगार अभियंता असेल आणि जर लॉटरी भंडारा जिल्ह्यामध्ये असेल तर ती त्याला भरता येणार नाही. कारण काय की लॉटरी पद्धत त्याच जिल्ह्यातला जो व्यक्ती असेल त्याच जिल्ह्यातल्या व्यक्तीच्या कार्यक्षेत्रामध्ये त्याला ती पद्धत भरता येते, त्यालाच ते काम करता येतं. अशा पद्धतीचा शासन निर्णय शासनाने प्रकाशित केलेला आहे. आता सर्वप्रथम समजावून घेऊ की ही लॉटरी पद्धत आपल्याला कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहे. त्यासाठी वेबसाईट आलेलो आहे मी महा P W D. Maha P W D वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे इथे ऑप्शन्स दिसत आहेत. नेमकं कुठे मला जायचं, कुठे क्लिक करायचं हे आपल्याला समजत नाही. तर या महा पी डब्ल्यू डी वेबसाईटला जर तुम्ही क्लिक केलं तर इथे हे तुम्हाला ऑप्शन येईल, पण इथे ती लॉटरी नाहीये. आपल्याला जर ती लॉटरी घ्यायची असेल तर आपल्याला एक वेगळं ऑप्शन्स तिथे नियमित केलेलं आहे शासनाने, त्या ठिकाणी घ्यायचं आहे.
लॉटरी पद्धतसाठी आपल्याला आपल्याला महा पी डब्ल्यू डी साईटला गेल्यानंतर तिथे आपल्याला एक ऑप्शन दिसतं, त्या ऑप्शन्सला क्लिक करायचं आणि तुम्हाला पुढची ॲप्लिकेशन्स जी आहेत जी महा पी डब्ल्यू डी वेबसाईट्सवर आपल्याला मिळतात, तर तुम्हाला Maha P W D N I T default A S P या ठिकाणी जाऊन या संदर्भात तुम्हाला माहिती मिळणार आहे. आता या पोर्टलला ही विशेष माहिती काय, जे मोठ्या प्रकारची TENDER आहेत शंभर कोटीच्या पुढची, ती तुम्हाला टॉप TENDER नोटीसमध्ये दिसतील. त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल, जसं की तुम्हाला पी डब्ल्यू डी रिजन दिसतात, ज्यामध्ये अमरावती, पुणे, मुंबई, संभाजीनगर, नाशिक, नागपूर, त्यानंतर स्पेशल प्रोजेक्ट मुंबई, त्यानंतर C E electrical Mumbai, chief architect Mumbai आणि मंत्रालय, ते तुम्हाला या कॉलममध्ये दिसतात. जर तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज बघायचं असेल तर आपल्या महाराष्ट्रातले सगळेच प्रकारचे जिल्हे याच्यामध्ये दिलेले आहेत, त्या प्रकारे तुम्ही चॉईस करून निवडू शकता. परंतु हे सगळे ओपन TENDER असतील. आणि work for registered unemployed engineer म्हणजे जे सुबे अभियंता आहेत, ज्यांच्याकडे दीड कोटीचं लायसन पी डब्ल्यू डी आणि पन्नास लाखाचं लायसन जिल्हा परिषदचं असेल, तर त्यांच्यासाठीचं जे अनएम्प्लॉयड इंजिनियरचं लायसन्स मिळतं त्याची कामे तुम्हाला इथे पाहायला मिळतात. आता यात विषय असा आहे की जिल्हा परिषदची माहिती आपल्याला इथे मिळणार नाही, कारण ही पी डब्ल्यू डीची साईट्स आहेत, म्हणून सध्या कुठकोणते कामं आलेली आहेत ते तुम्ही बघू शकता. सोलापूर, अहमदनगर, नंदुरबार आणि नागपूर या ठिकाणची कामे सध्या आलेली आहेत. कामाची संख्या इथे वेगवेगळ्या प्रकारची दिसते. मी नगर करणार तर नगरची दिसणार, अशी वेगवेगळी संख्या इथे आपल्याला दिसते. सर्वप्रथम मी सोलापूरची तुम्हाला समजावून सांगतो. याला सोलापूर करा आणि गो करा. इथे आपल्याला दिसतंय executive engineer P W D division Solapur, त्यानंतर स्टोअर शेड सोलापूर पंचवीस सव्वीस दाखवत आहे. मीटिंगची डेट आहे अठरा दोन दोन हजार सव्वीस. याला व्ह्यू करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला या लॉटरीची संबंधात डिटेलमध्ये माहिती मिळते, ज्यामध्ये executive engineer P W D division Solapur, S T रास्ता स्टोअर शेड सोलापूर. इथे ही लॉटरी अठरा दोन ला होणार आहेत आणि ती साडे दहा वाजता सकाळी चालू होणार आहे. या लॉटरीला जर तुम्हाला बसायचं असेल तर त्यासाठी कागदपत्र दिलेली आहेत. तुम्हाला तुमचं ओरिजिनल लायसन्स, तुमचं पासबुक, तुमचं पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड, एखादं काम जर कंप्लीट केलं असेल किंवा नसेल त्या संदर्भातची माहिती तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत तिथे सोबत घेऊन जायची. आता हे काम कशाचं आहे, काय आहे, तर त्याची माहिती इथे बघून घ्या. वर्क फॉर एक्झिस्टिंग सिनाब खोलीकरण याचं काम आहे. तालुका आहे मोहोळ, डिस्ट्रिक्ट आहे सोलापूर. त्यानंतर त्याची एजन्सी दिलेली आहे, कामाची किंमत दिलेली आहे आणि टाइम लिमिट सुद्धा दिलेली आहे. सहा महिन्यांचं तुम्हाला काम करायचं आहे. कामाची कॉस्टिंग इथे दिलेली आहे, याची डिटेल्स इथे दिलेली आहे. For U C who didn't get any work in lottery eight, म्हणजे याची सुद्धा तुम्हाला डिटेल दिलेलं आहे.
त्यानंतर दुसरं काम आहे सात पॉईंट एक्क्याऐंशीचं, त्याची डिटेल इथे दिलेली आहे. Work more than five lakh preference was given to U C who completed one work satisfactory lottery scheme. जर असे काही कामं असतात तर तुम्हाला ऑलरेडी काही वर्कडन तुम्हाला द्यावं लागतं, त्याच्या संदर्भात माहिती सांगितलेली आहे आणि पूर्ण कामाची यादी मित्रांनो इथे दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. बऱ्याच उद्योजकांनी मला मेसेज केलेत, पण मला काही ठिकाणी त्यांना उत्तर देता नाही आली, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. यामध्ये मी डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगतो. आणि यही लॉटरी जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला कन्फ्युजन होण्यासारखा विषय नाही. डॉक्युमेंटची यादी तुम्हाला फ्रंटलाच दिलेली आहे, इथे ऑलरेडी सांगितलेलं आहे, एवढेच डॉक्युमेंट घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. आणि अठरा तारखेलाच तुम्हाला तिथे जायचंय. दहा तारीख पब्लिश डेट आहे, मग तुम्हाला वाटेल की दहा तारीख काय, तर दहा तारखेपासून ही ॲडव्हर्टाईज आलेली आहे. अठरा तारखेला तुम्हाला वैयक्तिक प्रत्यक्ष तिथे जायचं आहे, ऑनलाईन काहीही भरायचं नाही. ही लॉटरी असते, तर तुम्हाला डायरेक्ट तुमचे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथे जायचंय. हा झाला सोलापूरचा विषय. दुसरा बघून सांगतोय, दुसरा विषय दाखवतोय माझ्यासमोर अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर. तर तिथे मला दाखवतोय की अठरा दोन सव्वीस मीटिंग हॉल बांधकाम भवन Chhatrapati Sambhajinagar P W D circle Ahilyanagar. तर इथे मीटिंग आहे तीन वाजता, मीटिंग हॉल बांधकाम भवन Chhatrapati Sambhajinagar road P W D circle Ahilyanagar. Document काय घेऊन जायचे, तर डॉक्युमेंटची पूर्ण यादी इथे दिलेली आहे, म्हणजे इथून आपल्याला लक्षात येईल काय डॉक्युमेंट घेऊन जायचे. त्यानंतर कामाची किंमत दिलेली आहे, फॉर्म सबमिशन्स दिलेली आहेत. तर आता इथे यांनी काय केलं, इथे थोडासा विषय अपडेट मी तुम्हाला सांगतो की टाइम दिलेला आहे अठरा दोन ची मीटिंग आहे, परंतु रिमार्कमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की फॉर्म सबमिशन तुम्हाला चार तारखेपासून बारा दोन पर्यंत तुम्हाला सबमिट करायचे आहे, ऑफिशियल वेळेमध्ये द्यायचं आहे. म्हणजे हे अठरा तारखेला मीटिंग राहील, परंतु तुम्हाला बारा दोनच्या आतच हा फॉर्म द्यायचा आहे. म्हणजे मित्रांनो काही ठिकाणी अधिकारी लोकांनी अशा पद्धतीचा क्रायटेरिया टाकलेला असतो, आपण अठरा दोनला फॉलो करतो, मग आपल्याकडनं थोडीशी चूक होऊ शकते. त्यामुळे ही लॉटरी पूर्णपणे समजावून घ्या. आता व्हिडिओ मी आज बनवतोय, परंतु बारा दोनला ही तारीख त्यांनी दिलेली आहे. ही अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय, परंतु ऑलरेडी हे टेंडर्स आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहेत. इथे ही अपडेट झाली. दुसरी अपडेट देतो अजून, नंदुरबार. तर नंदुरबारला यांनी काय केलंय, तर नंदुरबारला सुद्धा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर चोवीस दोनला ही लॉटरी सांगितलेली आहे तीन वाजता. Executive engineer P W D division Nandurbar circuit house premises Tokar Talav road Nandurbar. इथे सुद्धा सेम डॉक्युमेंटेशन दिलेली आहेत आणि कोणकोणत्या प्रकारची कामं दिलेली आहेत, त्याची कामाची व्हॅल्यूची जास्त आहेत, तर तुम्ही बघू शकता. तुमचा जिल्हा असेल, तालुका असेल, वेगवेगळ्या शहादा वगैरे वेगवेगळ्या तालुक्याची सुद्धा इथे कामं दिलेली आहेत. कामाची लिमिट्स वगैरे भरून तुम्ही हे काम भरू शकता.
नंतरचा जिल्हा आपण घेऊया. नंतरचा जिल्हा आहे नागपूर. इथे तर मोठ्या लॉटरी आहेत दोन प्रकारच्या, ज्यामध्ये superintending engineer Nagpur region electrical circle, electrical सर्कलच्या related काम आहेत. त्यामध्ये काम काय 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 दिलेलं आहे तर वीस दोनला ही बैठक आहे एक वाजता आणि त्या संदर्भात इलेक्ट्रिकल डिव्हिजनचं काम असल्यामुळे हे सगळे इलेक्ट्रिकलची कामे आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रिकलच्या संदर्भात सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. आता नेमकं सुरुवात कशी करायची मी तुम्हाला मी सांगतो. तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत असाल मला त्या जिल्ह्याचं तुम्ही नाव कमेंटमध्ये टाकायचं, जेणेकरून मलाही कळेल की ज्याला हा फायदा झाला पाहिजे तर तो व्यक्ती हा व्हिडिओ बघतोय की नाही. तर सर्वात महत्त्वाचं आता लक्षात घ्या, तुम्ही सुबे अभियंता आहात, तुमच्याकडे लायसन कदाचित आलं असेल, तुमचं लायसन तुमच्या नावाचं असतं, त्यामुळे वेगळं काही सांगण्याची गरज नाही. तुम्ही काय करायचं, प्रत्यक्ष या ठिकाणी जायचं, तुमच्या लायसनची कॉपी तिथे जमा करायची, तुमची ते रजिस्टरला नोंद करतात आणि तुम्हाला मीटिंगला बसायला देतात. बऱ्याच लोकांकडनं तुम्ही ऐकलं असेल, अरे मॅनेज असतं, मग ते असतं, मग कोणीतरी घेत असतं, मग आपल्याला ते मिळत नाही. तर या बाबतीत मला काही चर्चा करायची नाही. महत्त्वाचा विषय काय, मॅनेज असतं वगैरे वगैरे हा विषय सगळा सोडून द्या, डोक्यात तो ठेवू नका. प्रत्यक्ष तुम्ही तिथे जा, रजिस्टरमध्ये नाव नोंदवा, तुमची कागदपत्र तिथे दाखवा आणि प्रत्यक्ष मीटिंगमध्ये तुम्ही बसा. तुम्हाला कोणीही तिथे अडवू शकत नाही. आपल्या सर्वांचा तो अधिकार आहे, आपल्या सर्वांचा तो राईट्स शासनाने आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे प्रत्यक्ष तुम्ही त्या ठिकाणी जायचे. ज्यांना कोणाला कुठली अडचण येत असेल, कोणी कॉपरेट करत नसेल तर नक्की तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला दोन तासाच्या आत नक्कीच त्याचा रिप्लाय देईल आणि तुम्हाला पॉझिटिव्ह काय जे असेल ते नक्की सांगेल. आता हा झाला लॉटरी संदर्भातला विषय. आता दहा लाख रुपयाच्या वरचं एखादं काम असेल तर मी ते कशा प्रकारे घेऊ शकतो, तर मित्रांनो त्यासाठी एकच वेबसाईट आहे जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी चालते, ती आहे mahatender. mahatender ला दहा लाख रुपयाच्या वरची जेवढी पण कामं येतात तर ती शासनाने शासन निर्णयामध्ये सांगितली आहे की ती कामं तुम्हाला ऑनलाईनच फ्लॅश करावी लागतात. यासाठी सोपी आयडिया काय की तुम्ही इथे यायचं आणि इथे U N E M type करा आणि गो करा. इथे केल्यानंतर तुम्हाला दहा लाख रुपयाच्या वरची सगळी कामं, आता इथे रायगड जिल्ह्यातली कामं मला दाखवत आहे, ही दहा लाख रुपयाच्या वरची आहेत. इथे दाखवत आहे ठाणे जिल्ह्याची, ही पण तीच आहेत. इथे दाखवत आहे ठाण्याची, ही पण तीच आहेत. इथे ठाण्याची काही कामं दाखवत आहे, बऱ्यापैकी ठाण्याची कामं मला दिसत आहे इथे. अशी कामं इथे आलेली आहेत. वेगवेगळ्या नागपूरची सुद्धा कामं आहेत. अशी जी कामं असतात ती तुम्हाला दहा लाख रुपयाच्या वरची कामं इथे पाहायला मिळतात. आता काय करायचं, या कामाची नोटीस ओपन करायची. या कामासाठी काय डॉक्युमेंट लागतात इथे तुम्हाला सगळं दिलेलं आहे. डिक्लेरेशन पाहिजे, नेट बँकिंगची डिटेल्स पाहिजे, जिल्हा परिषदचं लायसन्स पाहिजे पण ते अनएम्प्लॉईडचं असलं पाहिजे, पॅन कार्ड असलं पाहिजे, त्यानंतर I P ॲड्रेसची डिटेल्स असली पाहिजेत. अशा सगळ्या गोष्टी ऑलरेडी याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. आता हे पंचवीस लाखाचं काम आहे. ऑलरेडी मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की कामाची जी किंमत असते, कामाची जी तुमची व्हॅल्यू आहे, तर त्या व्हॅल्यूच्या एक टक्का रक्कम तुम्हाला तिथे भरायची असते, तर तो असतो आपला ई एम डी. अशा पद्धतीने आपण याला आता सर्च करूया.
आता ही नोटीस मी तुम्हाला शॉर्टमध्ये डाउनलोड करून दाखवतो कशा पद्धतीची नोटीस असते. त्या नोटीसमधून तुम्हाला आयडिया येईल की आपण काय करायचं असतं. तर आता एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी जिल्हा परिषद ठाणे यांनी ही कामं काढलेली आहेत. तुम्ही बघू शकता इथे अनएम्प्लॉइड इंजिनियरचा स्पेशल क्लास यांनी डिझाईन केलेला आहे, स्पेशल क्लास काढलेला आहे. त्याचा E M D, tender fee आणि या सगळ्याच गोष्टी इथे मेन्शन सुद्धा आहेत. आता तुम्हाला जर या प्रकारचं TENDER जर भरायचं असेल तर नॉर्मली सगळ्याच प्रकारची डॉक्युमेंट मित्रांनो याच्यामध्ये दिलेली आहे. एकदा तरी तुम्ही TENDER वाचा, भलेही तुम्ही या जिल्ह्यातले नसाल, परंतु सुबे अभियंत्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात, कशी लागतात, ह्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे पाहायला मिळते. पूर्ण TENDER कॉपीमध्ये तुम्हाला बी वन शेड्यूल पाहायला मिळतं, ॲबस्ट्रॅक्ट पाहायला मिळतो, त्याच्यानंतर त्याचं पूर्णपणे एस्टिमेट्स पाहायला मिळतं. फक्त एक फरक असा आहे की जे लॉटरी पद्धतीचं काम आहे ते एस एस आरच्या माध्यमातून असल्या कारणाने तुम्हाला डिटेल एस्टिमेट ते इथे मिळत नाही, ते तुम्हाला डिपार्टमेंटला मिळू शकतं. त्यामुळे लॉटरीमध्ये फक्त तुम्हाला अमाऊंट दिलेली असते, तिथे तुम्हाला वेगळं काही कोट करण्याची गरज नाही, ते तुम्हाला तिथे देत नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक काम जे आहे ते अशा पद्धतीने बघितलं पाहिजे, जे की मी तुम्हाला आता ऑनलाईन दाखवलेलं सुद्धा आहे की तुम्ही कसं काम ते बघितलं पाहिजे, डाउनलोड केलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच लोकांना मी ज्यावेळेस सांगत असतो की TENDER मध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा, TENDER घ्या वगैरे वगैरे, परंतु काही लोकंसुद्धा मला सांगतात बिल येत नाही वगैरे वगैरे. मित्रांनो एक लक्षात घ्या, बिल येणं नाही येणं हा विषय थोडा वेगळा आहे, त्या पद्धतीनं मी तुम्हाला वेगळं कन्सल्टेशन देऊ शकतो. माझं फक्त मत आहे की आपल्या लोकांनी काम भरावे, पार्टिसिपेट करावं, त्या संदर्भातलं ते मार्गदर्शन मी तुम्हाला सांगत असतो की प्रत्येक व्यक्तींनी यामध्ये यावं, हे माझी मानसिकता आहे. बिल कसं घ्यायचं, कसं येतं, कोणतं काम केलं पाहिजे या संदर्भात नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. परंतु आपण अनएम्प्लॉइड इंजिनियर असाल तर नक्कीच मला तुम्ही तुमचा फीडबॅक मला पाहिजेत की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ समजला नाही समजला, कोणत्या जिल्ह्यातून बघताय मला नक्की सांगा. तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातल्या कुठल्याच प्लॅटफॉर्मवर ही माहिती समजून सांगितली जात नाही की सुशिक्षित बेरोजगारांसाठी कामे कुठे आहेत. तर त्यामुळे आमची टीम नेहमीच प्रयत्न करते की बेरोजगार अभियंत्यांना कामं कुठे असतात हे जर आपण सांगू शकलो तर जेणेकरून त्यांच्या कामाला सुरुवात होऊ शकते. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघून याची पूर्णपणे माहिती घ्या, व्यवस्थित हा विषय समजावून घ्या. काही मदत लागेल तर नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करू आणि तुमचे फीडबॅक्स कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मला कळवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला याचा फीडबॅक तुम्ही मला माझ्या इंस्टाग्रामच्या e tender गुरु चॅनलवर सुद्धा कळवू शकता. धन्यवाद.